नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक मिलिंद गायकवाड. Yash Academy मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. MHT CET 2025 ही परीक्षा PCM आणि PCB गटासाठी घेण्यात आली होती. या परीक्षेचा निकाल जाहीर एक थोड्याच दिवसामध्ये तो जाहीर होत आहे. औषध निर्माणशास्त्र असेल, अभियांत्रिकी असेल, कृषी तंत्रज्ञान असेल, या व्यवसाय कोर्सेसना प्रवेश घेण्यासाठी ही परीक्षा सक्तीची असणारी आहे आणि त्याचा निकाल आता जाहीर होत आहे. त्यामुळं या कोर्सेसकडं प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्यासाठी काही गोष्टी खूप महत्त्वाच्या असणाऱ्या आहेत. ज्यावेळी कॅप राऊंड सुरू होईल तत्पूर्वी या गोष्टी समजणं खूप महत्त्वाचं आहे. एक दोन तीन भाग यामध्ये आहेत. पहिला आहे तो सीट मॅट्रिक्स म्हणजे नेमकं काय असणार आहे, त्याचा कसा अभ्यास करायचा. दुसरा असणार आहे स्टेटस कॉलेजचं किंवा टाईप ऑफ कॉलेजेस, टाईप्स जे असणार आहेत कॉलेजचे ते प्रकार तुम्हाला माहीत पाहिजेत. आणि तिसरा जो असणार आहे तो कट ऑफ. कट ऑफ जो असणार आहे तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण फक्त सीट मॅट्रिक्सच्या अनुषंगानं आणि स्टेटस जे महाविद्यालयाचं असणार आहे त्याचं थोडक्यात चर्चा करणार आहोत. बरोबर आहे. आता इथं सीट मॅट्रिक्स म्हणजे काय असणार आहे, त्या महाविद्यालयामध्ये जे जे कोर्सेस असणार आहेत त्यांच्या एकूण जागा किती, त्या संख्या दाखवणारा एक तक्ता, म्हणजे जागांची विभागणी केलेला तक्ता, त्याला सीट मॅट्रिक्स असं म्हटलं जातं. जागा म्हणजे सीट, मॅट्रिक्स याचा अर्थ आडव्या आणि उभ्या रेषा असणारा तक्ता. आता या तक्त्याचा नेमका अर्थ कसा लावायचा, त्याचा अभ्यास का करायचा, तर यावरनं एक गोष्ट लक्षामध्ये येतील की जे महाविद्यालय असणार आहे त्याची माहिती मिळेल, त्या महाविद्यालयामध्ये वेगवेगळे जे कोर्सेस असणार आहेत त्यांची माहिती मिळेल, त्या कोर्सेससाठी जागा किती आहेत त्यांची संख्या मिळेल आणि त्याचबरोबर आरक्षित जागा किती आहेत, इतर कोटा किती आहे, या सगळ्यांची माहिती तुम्हाला मिळू शकते. खरंच आपणाला सीट मॅट्रिक्सचं इतकं महत्त्व आहे असं आपल्याला वाटतं का? तर निश्चित, कारण ते इतकं महत्त्वाचं आहे की त्यावरनं तुम्हाला प्लॅनिंग अँड चॉईस फिलिंग हा पार्ट तुम्हाला खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे सीट मॅट्रिक्सचा अभ्यास झाल्यानंतर एक नियोजन करता येईल की ज्यावेळी राऊंड 1 तुमचा जो पहिला राऊंड चालू होईल त्यावेळी जे फॉर्म अगोदर भरावे लागणार आहेत प्रेफरन्सेस कॉलेजेसचे, ते भरत असताना ह्या गोष्टींचा तुम्हाला निश्चित उपयोग होऊ शकतो. दुसरं, प्रेडिक्टिंग चान्सेस, म्हणजे तुम्ही एक अंदाज बांधू शकता की हे महाविद्यालय, हा कोर्स मला मिळण्याची शक्यता आहे. हा एक अंदाज बांधण्यासाठी सीट मॅट्रिक्स तितकंच महत्त्वाचं असणार आहे. स्ट्रॅटेजिक डिसिजन मेकिंग म्हणजे धोरणात्मक निर्णय तुम्ही घेऊ शकता.
धोरणात्मक निर्णय म्हणजे निर्णय असा घ्यायचा की नाही, मला पहिल्या राऊंडलाच हे कॉलेज आणि हा कोर्स मिळणार, इतका माझा अभ्यास त्या सीट मॅट्रिक्स आणि दुसरा भाग जो पुढच्या व्हिडिओमध्ये येणार आहे तो कट ऑफ, याच्या आधारे तुम्हाला तो करता यायला पाहिजे. त्यासाठी ते तितकंच महत्त्वाचं असणार आहे, कारण ज्यावेळी तुम्ही डेटाचं ॲनालिसिस करता त्यावेळी धोरणात्मक डिसिजन घेणं खूप सोपं जातं. आणि अंडरस्टँडिंग the seat vacancy म्हणजे ज्या काही जागा रिक्त असणाऱ्या आहेत, म्हणजे राऊंड समजा पहिला झालाच नाही, तुमचा मिळाला नाही, दुसऱ्या राऊंडला जाण्यापूर्वी त्या कोर्सला जाण्यासाठी तुम्हाला अगोदर किती त्याचा सीट व्हॅकन्सी आहेत किंवा तो कट ऑफ आपण म्हणूया, त्यावरनं तुम्हाला कोर्स मिळेल का नाही पुढच्या राऊंडसाठी हे पण ठरवता येतं. हा एक यातला महत्त्वाचा भाग आहे. दुसरा सांगितलं की टाईप्स ऑफ कॉलेजेस, स्टेटस, कॉलेजची स्टेटस ही खूप महत्त्वाची आहेत. म्हणजे गव्हर्नमेंट शासकीय अनुदान त्याला 100% असणार आहे. काही गव्हर्नमेंट ॲटॉनॉमस आहेत, मग गव्हर्नमेंट ॲटॉनॉमस असेल तर अनुदान आहे, परंतु तिथं कोणत्या टाईपचे सीट्स भरले जाणारे आहेत, कोणता कट ऑफ हा तिथं विचारात घेतला जाणार आहे, ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. किंवा काही अनएडेड ॲटॉनॉमस आहेत, काही लिंग्विस्टिक मायनॉरिटी आहेत, रिलिजियस मायनॉरिटी आहेत, म्हणजे काही भाषिक किंवा काही धार्मिक देखील अल्पसंख्याक असणारी इंजिनिअरिंग कॉलेजेस किंवा जी कॉलेजेस आहेत तिथं तुम्हाला जायचं आहे, त्यांची डिटेल्स सगळी माहीत असणं आवश्यक आहे, कारण त्यांचा कट ऑफ जो असणार आहे तो कोणत्या प्रकारे विचारात घेतला जातो हे समजणं खूप गरजेचं आहे. हे समजत असताना त्यामध्ये कॅपिटल जी लिहिलं जातं त्यावेळेस जनरल, कॅपिटल एल असेल त्यावेळेस लेडीज, कॅपिटल एस असेल तर स्टेट लेवल कट ऑफ विचारात घेतला जातो, एच असेल तर होम युनिव्हर्सिटी असतं, त्यानंतर ओ असेल तर अदर दॅन होम युनिव्हर्सिटी असतं, पी स्मॉल डी कॅपिटल असेल तर फिजिकली पर्सन विथ डिसॅबिलिटी हे तिथं असतं, डिफेन्स काय असणार आहे DEF, किंवा ट्युशन फी वेवर स्कीम म्हणून एक असणार आहे, EWS असणार आहे. हे जे काही सीट्सचं डिस्ट्रीब्युशन असणार आहे आणि त्याचा कट ऑफ, हे रिलेशन तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. त्यानंतरच मग चॉईस फिलिंग हा विचार तुम्हाला चांगल्या पद्धतीनं करता येतो. आणि म्हणजे याचा एकच उपयोग आहे की तुम्हाला कोणतं महाविद्यालय, म्हणजे या सगळ्या ॲनालिसिसवरनं कोणतं महाविद्यालय तुम्हाला मिळू शकतं आणि कोणता कोर्स तुम्हाला मिळवता येईल किंवा मिळेल याची शक्यता वर्तवून तुम्ही चांगल्या महाविद्यालयामध्ये प्रवेश घेऊ शकता. आता ते कशा पद्धतीने अभ्यास करायचा ते आपण आता बघूया. सर्वप्रथम आपण गुगल ओपन केल्यानंतर इथं CET sale असं टाईप करूया.
एंटर केल्यानंतर इथं पहा, State Common Entrance Test Cell दिसेल, याला क्लिक करा. आता हे पेज ओपन झालेलं आहे. आता इथं CAP दिसतंय पहा, इथं आपण 2024-25ला क्लिक करूया. त्यानंतर हे पेज ओपन होईल. तुमच्या लक्षात येईल की इथं ब्लिंकिंग चालू आहे पहा, न्यू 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 असं म्हणतंय. तर आपल्याला जो कोर्स यातला कुठला पाहिजे त्यावर तुम्ही क्लिक करू शकता. अंडर ग्रॅज्युएट कोर्सेस म्हटलेला आहे, हे वेगवेगळे कोर्सेस आहेत. यामध्ये BE/BTechला क्लिक करूया आपण. हे पहा, हा पेज ओपन झालं. आता थोडंसं खाली जाऊया. हे पहा, इथं आलं seat matrix and cut off list of CAP round for previous year. आता इथं 2023-24चा आहे. सीट मॅट्रिक्सचा आपण विचार करतोय, त्यामुळे इथं हे ओपन झालं पहा. आता हे जे आहे ते Government College of Engineering Amravati, code त्याचा जो कॉलेज कोड असणार आहे 1002. स्टेटस पहा त्याचं गव्हर्नमेंट ॲटॉनॉमस आहे. चॉईस कोड जो असणार आहे तो चॉईस कोड ज्यावेळी आपण म्हणू त्यावेळेस कॉलेजचा कोड असतो आणि सब्जेक्ट कोड किंवा कोर्स कोड असतो. इथं 1002 कॉलेज कोड आला आणि 191110 हा सिव्हिल इंजिनिअरिंगचा कोड आला. त्यामुळं चॉईस कोड जो असणार आहे एवढा तुम्हाला प्रेफरन्स भरत असताना तो लिहावा लागतो. यावरनं कोर्स कोणता आहे, कॉलेज कोणता आहे हे क्लिअर कळू शकतं. कोर्स नेम इथं दिसतंय पहा. SI याचा अर्थ जे असणार आहे इन्स्टिट्यूट सीट्स असणार आहेत total 60, Maharashtra state seats 60, minority seats 0, all India 0. इथं पिवळा कलर दिसतोय त्यामध्ये लिहिलंय पहा CAP seats 60, म्हणजे कॅप थ्रू सीट जे भरले जाणार आहेत ते 60 असणार आहेत. ते इन्स्टिट्यूट सीट इतकेच इथं दिसत आहेत. इन्स्टिट्यूट सीट 0 दिसत आहेत. ऑर्फन जो असणार आहे तो 1. हा स्टेट लेवलनचाच कट ऑफ विचारात घेऊन भरला जातो. आता इथं कॅटेगरी पहा, कॅटेगरी म्हणजे प्रवर्ग जे असणार आहेत open, SC, ST, VJDT, NTB, NTC, NTD, OBC आणि टोटल असं म्हटलेलं आहे. इथं जनरल ऑब्लिक लेडीज म्हटलंय. आता ओपनमध्ये दोन भाग केले, प्रत्येक प्रवर्गामध्ये दोन दोन भाग तुम्हाला दिसतील. त्याचा अर्थ समजून घ्या. जी कॅपिटल म्हणजे मगा सांगितले जनरल आणि एल याचा अर्थ लेडीज. आता जनरल याचा अर्थ पण नीट समजून घ्या. जनरल म्हणजे सर्वसाधारण, मग यामध्ये कुणीही येऊ शकतं.
म्हणजे गर्ल, बॉईज प्लस गर्ल्स असं दोन्ही असणार आहे. ती संख्या किती असणार आहे? तर त्यांनी स्टेट लेवल सीट 18 दिलेले आहेत. या 18मध्ये किती बॉईज आणि किती गर्ल्स असणार आहेत हे आपण सांगू शकत नाही, पण टोटल सगळे मिळून बॉईज प्लस गर्ल्स मिळून 18 असणारे आहेत. पण यल सीट 7 आहेत. यल म्हणजे ओनली फॉर लेडीज, एल म्हणजे लेडीज असणार आहे, एवढं लक्षात ठेवा. हे प्रत्येक कॅटेगरीसाठी इथं दिलेलं आहे, लक्षात घ्या. दोन्ही जी प्लस एल मिळून 55 स्टेट लेवल सीट्स इथं दिसत आहेत. आता PWD, PWD याचा अर्थ पर्सन्स विथ डिसॲबिलिटी, दिव्यांग. ओपन कॅटेगरीमध्येच फक्त 2 असं म्हटलेलं आहे. यामध्ये जी एल हा बायफर्केशन इथं केलेलं दिसत नाही किंवा इतर कॅटेगरी समोर जर आपण पाहिलं तर ते कुठंही प्रवर्गामध्ये ते दिसत नाही. टोटलमध्येच फक्त 2 दिसत आहेत. पण त्याखाली PWD common reserved seats असं म्हटलेलं आहे. कॉमन रिझर्वड सीट्स खाली इथं उल्लेख आहे पहा. कॉमन रिझर्वड याचा अर्थ combined common for all reserved categories, म्हणजे PWD 2 आहेत पण त्यामध्ये कॉमन रिझर्व सीट एक असणार आहे आणि ते काय तर त्या common for all reserved category seat असणार आहे. डिफेन्स, DF म्हणजे डिफेन्स 2, हे पण ओपनच्या खाली आपल्याला दिसते, बाकी इतर प्रवर्गामध्ये कुठेही ते दिसत नाही. टोटल 2 दिसत आहेत, त्यामध्ये defence common reserve seat 1 असं म्हटलेलं आहे. डिफेन्ससाठी 2 जागा आहेत. इथं economically weaker section EWS seat 6 आहेत. ही स्टेट लेवल कट ऑफ विचारात घेतला जातो. आणि tuition fee waiver scheme choice code जो असणार आहे तो हा कोड असणार आहे आणि शेवटी कॅपिटल टी असतं, त्या एकूण जागा 3 असणार आहेत. म्हणजे सर्वसाधारणपणे EWS, TFWS आणि ऑर्फन ह्या seats state level cut off असणार आहेत. पण इथं सगळे स्टेट लेवल्स आहेत. Home university, other than home university कुठेही उल्लेख नाही, कारण गव्हर्नमेंट हे ॲटॉनॉमस कॉलेज असल्यामुळं. म्हणजे हा एक प्रकार आहे की या पद्धतीनं सीट मॅट्रिक्सचा अभ्यास तुम्हाला करायचा आहे. इथं डिस्ट्रीब्युशन व्यवस्थित आहे. आणखीन एक आपण उदाहरण एखादं कॉलेज घेऊया की ज्यामध्ये home university, other than home university वगैरे सगळं तुम्हाला पाहायला मिळेल. हे पहा, हे एक आपण कॉलेजचं सीट मॅट्रिक्स काय आपण ते बघूया. 6219 हा कॉलेज कोड असणार आहे. KSGBS Bharat Ratna Indira Gandhi college of engineering, Kegaon, Solapur.
अनएडेड आहे. स्टेटस या कॉलेजचं अनएडेड आहे. चॉईस कोड आहे तो इथं दिसतोय पहा. चॉईस कोड असणार आहे पहिले चार अंक, त्यानंतरचे अंक कोर्ससाठी असणार आहेत. बायोमेडिकल इंजिनिअरिंग हा कोर्स इथं आहे. इन्स्टिट्यूट सीट जे असणार आहेत ते 54 असणार आहेत आणि कॅप सीट्स 54 तेवढेच असणार आहेत. Maharashtra states 46, minority 0, all India 8, institute seat 0, orphan इथं 0 आहे, हे लक्षात घ्या. त्यानंतर कॅटेगरी सांगितल्याप्रमाणे open, SC, ST, VJ, DT, NTB, NTC, NTD, OBC आणि टोटल. जनरल ऑब्लिक लेडीज हे मगा सांगितल्याप्रमाणे आहे पहा. जी म्हणजे जनरल गर्ल्स प्लस बॉईज असणार आहे. टोटल होम युनिव्हर्सिटी, आता इथं पहा, होम युनिव्हर्सिटी ओपन कॅटेगरी जनरलमध्ये 11 असणार आहेत. मध्ये 11मध्ये मुलं आणि मुली दोन्ही मिळून असणार आहेत आणि एल म्हणजे लेडीज फक्त 5 असणाऱ्या आहेत. म्हणजे हे प्रत्येक कॅटेगरीसाठी तो जी आणि एल पार्ट तो दिलेला आहे. अदर दॅन होम युनिव्हर्सिटी असं म्हटलेलं आहे त्यांनी. तर अदर दॅन होम युनिव्हर्सिटीचे सीट डिस्ट्रीब्युशन हे या पद्धतीने इथं आपल्याला पाहायला मिळतं. इथे टोटल 11 आहेत. PWD एकच इथं आपल्याला दिसतंय आणि PWD common reserve seat देखील एकच असणार आहे. डिफेन्स एक, बाकी कुठं दिसत नाही. डिफेन्स कॉमन रिझर्व सीटचा अर्थ मगा सांगितलेला एक. आणि इकॉनॉमिकली विकर सेक्शन 5 सीट्स आहेत आणि TFWS choice code जो असणार आहे तो इथं दिसत नाही, म्हणजे ते सीट्स इथं दिसत नाहीत. म्हणजे या मॅट्रिक्सवरनं तुमच्या लक्षात आलं असेल की जे काही कोर्स आहे त्या कोर्सला प्रत्येक प्रवर्गासाठी किती जागा आहेत त्याची, मग home university, other home university, PWD, defence, EWS, orphan किंवा TFWS या सगळ्यांची विभागणी कशा पद्धतीने आहे यावरनं तुम्हाला तो अभ्यास केल्यानंतर चॉईस फिलिंगच्या वेळेस याचा निश्चित उपयोग होणारा आहे. तर या पद्धतीनं तुम्ही अभ्यास करा. यासाठी पेजेस बघितले तर 1900 पानं एकूण आहे. त्यामध्ये तुम्ही सर्वे घ्या, तुम्हाला कोणती कॉलेजेस पाहिजेत आणि त्याचा अभ्यास करून आत्ताच कच्चा ड्राफ्ट सगळा तुमच्याकडे तयार असायला पाहिजे, कारण CETचा निकाल लागणार आहे त्याच्या अगोदर तुम्हाला अंदाज आलेला आहे की इतके पर्सेंटाईल तुम्हाला मिळू शकतील आणि त्यामुळं फक्त एकच करायचं आहे की कॉलेजचा प्रेफरन्स देत असताना आपलं पर्सेंटाईल विचारात घेऊन प्रेफरन्सेस द्या. म्हणजे आपणाला पहिल्या राऊंडलाच ॲडमिशन मिळावं या दृष्टिकोनातून विचार करून प्रेफरन्सेस दिले तर ते अधिक चांगलं होईल असं मला वाटतंय. शेवटी डिसिजन तुमचा असणारा आहे. मला वाटतं हे जे seat matrix distribution of seats जे आहे ते तुम्हाला समजले असेल. ही गोष्ट इतरांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.